एक थेंबही तुपाचा वापर न करता 2 ते 3 महिने टिकणारे खूपच पौष्टिक असे हिवाळ्यात खाण्यासाठी तुम्हाला मी आज लाडू खूपच सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. अंगदुखी, हाडांच्या बळकटीसाठी, केसांसाठी, स्किनसाठी हे खूपच पौष्टिक लाडू आहेत. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील असे हे उपयुक्त लाडूंची रेसिपी चला तर आज बनवायला सुरुवात करूयात. तर हे लाडू बनवण्यासाठी इथे कढईमध्ये मी इथे 2 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. पाव किलो शेंगदाणे आहेत. स्लो गॅसची फ्लेम ठेवून आपल्याला हे खमंग भाजून घ्यायचे आहेत. याचा जास्त रंग बदलू द्यायचा नाही आणि शेंगदाणे एकदम जास्त करपतील असे भाजायचे नाही. जास्त आपण हे शेंगदाणे भाजले तर लाडवाचा रंग बदलतो आणि याला एक करपलेला सुगंधसुद्धा येतो. तर स्लो गॅसवरच चांगले कुरकुरीत होईपर्यंत आणि याची सालं निघेपर्यंत, चटचट आवाज येईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे चांगले खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर 3 ते 4 मिनिटातच आपले शेंगदाणे भाजून झाले. हे बघा, याची सालंसुद्धा निघतायत. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता सारख्याच कढईमध्ये मी इथे 1 वाटी तीळ घेतलेले आहेत. हे 100 ग्रॅम तीळ आहेत. तीळसुद्धा याचा चांगला चटचट आवाज जोपर्यंत येत नाही आणि खरपूस भाजत नाही तोपर्यंत स्लो गॅसवर भाजून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता याचा सुद्धा रंग बदललेला आहे. आता हे तीळसुद्धा काढून घेऊया. आता याच कढईमध्ये मी इथे 50 ग्रॅम सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. किसलेलं खोबरंसुद्धा चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जातो आणि लाडू भरपूर दिवस टिकतात, याला बुरशी येत नाही. तर याचा सुद्धा रंग बदललेला आहे, मस्त सुगंध येतोय. खोबरं सुद्धा आपण काढून घेऊया. भाजलेलं सगळं साहित्य थंड करायचं आहे. शेंगदाणे थंड करून मी याची सालं काढलेली आहेत. आता हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात घालायचे. मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे घालण्यापूर्वी भांडं चांगलं पुसून घ्यायचं, एकदम कोरडं ठेवायचं, अजिबात यामध्ये पाणी ठेवायचं नाही. आता याची जाडसर पावडर वाटून घ्यायची. तर हे बघा, अशा पद्धतीने ही जाडसर मी अशी पावडर बनवून घेतलेली आहे. आता ही पावडर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर सगळी पावडर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये किसलेलं खोबरं, तीळसुद्धा मी थंड करून घेतलेले आहेत. सगळे पदार्थ थंड करायचे. खोबरं आणि तीळ पण हे बघा जाडसर मी वाटून घेतलेलं आहे. आता पुन्हा यामध्ये शेंगदाणे आपण जे वाटून ठेवले होते ते घालायचे आहेत. यानंतर यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. तुम्ही इथे साखरेचा वापर सुद्धा करू शकता. तर इथे मी पाव किलो गूळ किसून घेतलेला आहे. गुळाची पावडर सुद्धा घालू शकता. एक मोठा चमचा सुंठ पावडर आणि 1 चमचा खारीक पावडर इथे मी घातली आहे. झाकण लावून पुन्हा बंद चालू बंद चालू करून मिक्सरला हे वाटून घ्यायचं. हे बघा, अशी जाडसर याची पावडर बनवायची. आता ही पावडर एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
तुम्ही साखरेचा वापर करू शकता, पण गुळाचाच वापर करा. गूळ खूपच पौष्टिक असल्यामुळे हे लाडू खायला सुद्धा तितकेच चांगले लागतात. आता भाजून आपण जे तीळ ठेवले होते त्यामधले मी 2 चमचे तीळ बाजूला काढून ठेवलेले होते, ते तीळ सुद्धा यामध्ये घालायचे आहे. म्हणजे खाताना आपल्या तोंडामध्ये जेव्हा तीळ येतात ना तेव्हा खायला खूपच चांगले लागतात. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं मिश्रण घेऊन अशा पद्धतीने हे लाडू वळून घ्यायचे आहेत. हे बघा, सहज हे लाडू वळले जात आहेत. तुम्हाला लहान हवेत, मोठे हवेत, हव्या त्या आकारामध्ये बनवू शकतात. तर थोडे मीडियम साईजमध्येच मी हे लाडू बनवून घेणार आहे. तर हे पहा, आपला तीळ शेंगदाण्याचा मस्त खमंग असा लाडू तयार झालेला आहे. अजून एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखवते. हे खायला खूपच चविष्ट लागतात, मुलंसुद्धा आवडीने खातील. शाळेमध्ये मुलांना तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता. शिवाय थंडीमध्ये तीळ आणि शेंगदाण्याचं सेवन भरपूर केलंच पाहिजे. हे बघा, आपले दोन्ही लाडू बनवून झालेले आहे. अशाच पद्धतीने बाकीचे लाडूसुद्धा मी बनवून घेतलेले आहेत. हे लाडू 2 ते 3 महिने सहज टिकतात, फ्रीजशिवाय बाहेर ठेवू शकता. खायला खूपच चविष्ट आहे. शिवाय शेंगदाणे आणि तिळामध्ये तेलाचं प्रमाण भरपूर असतं आणि थंडीच्या सीझनमध्ये आपली स्किन ड्राय होते, तर अशा पद्धतीने हे लाडू बनवून खाल्लेच पाहिजे. शिवाय हाडांना बळकटी देण्यासाठी थंडीमध्ये केस खूपच रुक्ष होतात, स्किन ड्राय पडते. शिवाय इम्युनिटी बूस्टर म्हणून तुम्ही हा लाडू थंडीमध्ये नक्की बनवून खाल्लाच पाहिजे. तर नक्की बनवून बघा, खूपच कमी साहित्यामध्ये हा लाडू बनवलेला आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.